नमस्कार मंडळी, तर काल रात्री सुमारे एक वाजता आमच्या किचनमध्ये भयानक घटना घडली. ती म्हणजे आमचं किचनचं स्लॅब कोसळलं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये क्लिअर किती सिमेंट सकट दगड खाली पडले. आणि मी जिथे मित्रांनो उभी राहते, सतत जिथे उभी राहते तिथेच हे मोठा दगड, सर्वात मोठा दगड पडलेला होता. मी झूम करते. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर फक्त एकच गोष्ट आली गाईस, माझ्या किचनमध्ये असलेला देवारा ज्यात स्वामी बसलेले होते. हो, माझे स्वामी, त्यांनीच माझा जीव वाचवला खरं तर. हे बघा, देवाऱ्याच्या वरती सुद्धा चीर पडलेली आहे किचनमध्येच. हे आता पूर्ण काम करून घ्यावंच लागेल, तेही ताबडतोब. आणि हे बघा, हे बघा मंडळी, किती भयानक आहे. ही एंट्रन्स आहे किचनचा, तुम्हाला दिसतंय बघा. हा तर पूर्ण वरचा मार्बल आहे आणि हा मार्बल पूर्ण ब्रेक पण झालेला आहे. हा कधीही डोक्यावर पडू शकतो. त्यामुळे आता आम्ही ठरवलंय लगेच काम करायला घ्यायचं. तर मंडळी, हॉलमध्ये पण ही लाईन बघा, पूर्ण लाईन दिसते ब्रेक झालेली. आणि हे बघा, हे तर पूर्ण गेलंच आहे कामातून. तर लगेच आम्ही आता ताबडतोब उद्यापासूनच काम चालू करू. या बिल्डिंगला मित्रांनो पंधरा वर्ष झालीत, त्यामुळे कदाचित. तर बघा, हे आमचे बर्ड्स इथे बाल्कनीमध्ये सध्या ठेवलेत, त्यांची जागा बदलण्यात आली आहे, तेही शांत झालेत जरा. तर आमचं काम चालू झालेलं आहे. टी व्ही कवर करून ठेवला आहे आमचा आणि सिमेंट आता सध्या भरून घेतलं आहे त्या लोकांनी. ते आता सुकायला एक दिवस लागेलच. पूर्ण एका बेडरूममध्ये आम्ही किचनचं, हॉलचं सर्व सामान इथे एका रूममध्ये शिफ्ट केलं आहे.
तर सर्व.
तोपर्यंत पूर्ण पसारा झाला आहे आता. आणि इथे मी माझे देव उभे केले आहेत एका टेबलावर, कारण एका बॉक्समध्ये ठेवायला मला तरी आवडत नाही, म्हणून मी असे त्यांना बसवलं आहे इथे, असे छान असे. त्या रात्री एक वाजता जेव्हा हे घडलं तेव्हा भयानक आवाज आलेला जोरात, पण मला वाटलं की खाली बिल्डिंगमध्ये काहीतरी पडलं म्हणून मी बघायला आले नाही. तर आता हे काम एवढं चालू आहे. त्याने तोडून पूर्ण परत प्लास्टर करून सिमेंट लावलेलं आहे.
तर मंडळी, आता आमचं घर पूर्ण renovate झालेलं आहे, तर म्हटलं तुम्हालाही दाखवूया. आता जाऊ आपण किचनमध्ये, जिथे कोसळलेलं आमचं ceiling. आता ते पूर्ण ceiling करून घेतलं, हे बघा. आणि इथे पण हे थोडं ब्रेक झालेलं, तेही आम्ही नीट करून घेतलं पूर्ण. हॉलमध्ये पण जिथे जिथे ब्रेक झालेलं, चीर पडलेली, तिथे आम्ही नीट केलं आणि मग पूर्ण हॉलमध्ये कलरच मारून घेतला, त्यामुळे थोडंसं हॉल जरा छान वाटतो आहे. तर मंडळी, नक्की एक व्हिडिओ बनवेन पूर्ण होम टूर असा, पूर्ण घर माझं दाखवेन तुम्हाला. आणि तुम्हाला कलर्स कसा वाटला आहे, छान वाटला असेल तर प्लीज कमेंट करा आणि प्लीज सर्वांनी मला सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब करत नाही आहे, प्लीज मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की आपण भेटूया. Take care, bye bye.